नगरमधील अपूर्ण नालीचे काम नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता, प्रशासनाचे दुर्लक्ष कायम. शिवदत्त नगर रिंग रोड जवळील परिसरात गेल्या अनेक आठवड्यापासून नालीचे काम अर्धवट अवस्थेत सोडले गेले आहे. संबंधित विभागाने नाली खोदून काम सुरू केले असले तरी ते सध्या पूर्ण न झाल्यामुळे संपूर्ण परिसरात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक यामुळे त्रस्त झाले. या नालीचे खोदकाम मुख्य रस्त्यावर केले गेले आहे. ना कोणतेही चेतावणी फलक, ना सुरक्षेसाठी अडथळा पट्टे आणि विशेष म्हणजे या भागात रात्रीच्या वेळेस लाईटची कोणतीही व्यवस्था नाही. परिणामी रात्रीच्या वेळेस चालणाऱ्या नागरिकांना आणि वाहनधारकांना या उघड्या नालीचे अंदाज येत नाही. कोणतीही दुर्घटना घडण्याचे मोठा धक्का निर्माण झाला आहे. नागरिकांनी याकडे वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न केले, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की या नालीत लहान मुलं, वृद्ध व्यक्ती किंवा रात्री ड्युटीवर जाणारे कर्मचारीसुद्धा पडू शकतात. ही बाब अगदी गंभीर असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहावे. विशेष म्हणजे या भागातून शाळकरी मुलं दररोज ये जात करतात, ज्यामुळे अपघात घडण्याची शक्यता अधिकच वाढली आहे. नालीचे काम सुरू झाल्यानंतर काही दिवस त्यावर काम झाले, पण त्यानंतर काम थांबून संबंधित यंत्रणा गायब झाली. ते काम पुन्हा सुरू झालेले नाही. त्या सगळ्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची भावना असून त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे, हे नालीचे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे, प्रकाश योजना उभारण्यात यावी आणि नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्यात यावी. आम्ही प्रशासनाकडे विनंती करत नाही, आता ही आमची हक्काची मागणी आहे, असे एक नागरिकाने रोष व्यक्त करत सांगितले. नियोजनात शून्य, दुर्लक्ष आणि जबाबदारीची कमतरता या चित्रेतून सध्या शिवदत्त नगरमधील स्थिती गंभीर बनली आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे असताना प्रशासनाने गप्प बसणं निश्चित दुर्भाग्यपणे आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.